गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
ट्वेंटी फोर बाय सेवन ज्याला म्हणतो की सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत ही व्यक्ती जी काम करते, चेहऱ्यावर कुठला कंटाळा नाही, आळस नाही, बघल तेवढा सदा टवटवीत आणि हसरा चेहरा, हे खरोखर काय आहे? तर याच्या पाठीमागं सर आपली स्ट्रेंथ काय असेल तर आपलं कार्यकर्त्यांचं जाळं हे आपलं स्ट्रेंथ असं मला ठिकाणी वाटतं.
त्यांची शाळा कॉलेज नसली तरी समाज हेच त्यांची शाळा आणि हेच त्यांचं कॉलेज आहे.
कागल विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांचा डॉक्टर घाळी महाविद्यालयातर्फे भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला.
आता अनेक जण मला सांगत होते की अरविंद केजरीवालला तुरुंगात घातल्यामुळं कदाचित सहानुभूती मिळण्याची शक्यता आहे, परंतु मी म्हणालो होतो एक अरविंद केजरीवालने चूक केलेली आहे की त्यांनी शीश महाल बांधला. म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस सांगितलं होतं मी भाड्याच्या घरात राहीन, आणि आता मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी चांगला बंगला बांधला, तर शीश महाल बांधला काय आम्ही बघितलं नाही फोटोवर ना, लोकांना हीच गोष्ट खटकली, म्हणून मी माझा बोर्ड बदललेला नाही, मी गाडी बदललेली नाही, मी मर्सिडीज आणि त्या बी एम डब्ल्यूच्या नादाला कधीच लागलो नाही. आणि साधी गाडी आणि लोकांना सकाळपासून साडेपाच पासून उपलब्ध राहून आपण जर प्रामाणिकपणानं काम केलं, लोकांना फसवलं नाही, कुठल्याही गोष्टीमध्ये नीतिमत्ता सोडली नाही, याचा उल्लेख मुख्यमंत्री सरांनी केला, तर लोक कसं डोक्यावर घेतात याचं एक अजब उदाहरण म्हणजे या कागल तालुक्याच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. अनेक वेळेला मी सांगितलं, माझ्या चमड्याची जोडे करून त्यांच्या पायात घातले तरी सुद्धा उपकार फिटणार नाहीत, अशा पद्धतीचं काम या सगळ्या जनतेने माझ्यावर केलेलं आहे. सटवी पाचव्या दिवशी का येऊन घेतली म्हणतात, तो सटवीनं माझ्या सरळ डोक्यावर लिहिलेलं आहे. एकदा माजी खासदार संजय मंडलिक म्हणाले की साहेब तुम्ही आम मंत्री व्हायलाच निवडून आला वाटतं, कारण कधी झालं तर आता नवव्यांदा मी शपथ घेतली, आणि वैद्यकीय शिक्षण हे खातं मला मागून घेतलं, तर माझं चौदा पंधरा महिन्यामध्ये जी गोष्टी मी हातामध्ये घेतलेल्या होत्या त्या पूर्ण करण्यासाठी याची मला फार मोठी आवश्यकता होती आणि हे खातंही मला मिळालं. कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू शकलं नाही, ठीक आहे, आपल्याला वाशिम फार लांब पडतंय, मी सांगितलं की त्यातनंही मला मुक्तता करा, कारण पालकमंत्री पाहिजे असं काय नाही, कारण त्याही जनतेला मी फारसा न्याय देऊ शकेल असं मला वाटत नाही. साडेसातशे किलोमीटर अंतरावर हे वाशिम जिल्हा आहे. अनेक जण विचारतात की तुमच्या विजयाचं यशाचं गमक काय? मी आपल्याला अनेक वेळा सांगितलं की ही संधी मिळाल्यानंतर आपल्याला या संधीच्या निमित्ताने सामान्य माणसाच्या जीवनात आपण चांगले दिवस जर आणू शकलो तर लोक प्रेम आपल्यावर करतात. एन जी ओ आहे मुंबईमध्ये, त्यांनी एच पी व्ही लस टोचण्याचा एक कार्यक्रम घेतला होता माझ्या वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून. तर त्यांनी जे सांगितलं ते धक्कादायक होतं की आपल्या स्त्रिया ज्या आहेत त्याचा उल्लेख त्यांनी केला, तर कॅन्सरनं एका मिनिटाला एक स्त्रीचा मृत्यू या जगात होतो. एका आता त्यातले दोन प्रामुख्याने कॅन्सर कुठले आहेत? गर्भाशयाच्या पिशवीचा आणि दुसरा आहे स्तनाचा म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर. आता या गर्भाशयाच्या पिशवीच्या कॅन्सरवर लस निघालेली आहे, पण जो स्तनावरची अंतिम टप्प्यात ती अजून निघायची आहे. ह्या जर दोन लसीचा जर शोध लागला, एक तर लागलेलाच आहे, एक लागायचा आहे, तर अजिबात कॅन्सर होत नाही, आता हे सिद्ध झालेलं आहे. नऊ वर्षाच्या वरच्या मुलीला लग्न होतो, पण आम्ही सव्वीस वय झालं म्हणजे लग्न होईल गृहीत धरलंय, लग्न होतो पण लग्नानंतर त्याचा उपयोग होत नाही. ही लस द्यायची मी मोहीम हातामध्ये घेतलेली आहे. परवा मी बैठक घेतली, सर्व मुलींची पालकांची संमती घेऊन आपण त्यांची ही अडीच लाख या जिल्ह्यामध्ये नऊ वर्षाच्या वरच्या लग्न न झालेल्या मुलींची संख्या आम्हाला शिक्षण विभागाकडे प्राप्त झाली आहे. त्यांचे मोबाईल नंबर घेणार आणि आपण येणाऱ्या या काही दिवसामध्ये अडीच लाख मुलींना आम्ही ही लस दिल्याशिवाय राहणार नाही. मोहीम आपण हातात.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.